ही गोष्ट खरी आहे की सन्मान्य राजसाहेब काल दिल्लीला गेलेले आहे आणि मला असं वाटतं काही तासात स्पष्ट होईल ते कशासाठी दिल्लीला गेले कोणाला भेटणार आहेत मनसेने काही दोन ते तीन जागांचा प्रस्ताव ठेवलाय का अशोक चर्चा देखील आहे ते मध्ये दक्षिण मुंबई शिर्डी आणि नाशिक असा काही प्रस्ताव आहे का म्हणजे माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की सन्मान्य राजसाहेब दिल्लीला गेलेले आहे कोणाला भेटतायत कशासाठी गेले या गोष्टी घेणार काही तसा स्पष्ट पात्र एवढं मी नक्की सांगेन आणि एवढं आत्मविश्वासाने सांगेन की सन्मान्य राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल हिंदुत्वाच्या हिताचा असेल मराठी माणसाच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या हिता की सन्माननीय नेते बाळानंद गावकर साहेब आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत सन्मान्य साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय वानंदगावकर जर दिल्लीत गेले खासदार म्हणून गेले तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल त्यात काही बाई पटण्याचं गोष्ट नाहीये